आलं झालं काय आलं तुला? आ भाऊ,
मला खायचे मला मला चिप्स खायचे.
चिप्स खायचे? कस काय म्हातारा?
अरे
पोरी इकडे घे.
पानसट माल आहे सारा. अरे अनिल सुनीलची आई, अयो मला जरा घोडभर पाणी घे बरं.
अहो माय मांडीवर गुड्डू बसले, त्याला खाऊ घाल रे जरसा, खाऊ द्या त्याला. माया पुरी तो सासऱ्याला पाणी आलं घोडभर.
हो आत्या, आणते, तुम्ही खाऊ घाला त्याला. सकाळपासून तीन चार वेळा शिकेली त्यानं, नुसता गळून गेला मा गुड्डू.
अरे कौन उभं राहिला तू?
मला नाही खायचं, मला मला चिप्स खायचे.
चिप्स खायचे? हो
हे बाय आई, तुला सांगितो, यो किती जरी रडला ना याला अजिबात चिप्स खाऊ घालायची नाही. ते बाहेरचं दुकानातला चांगलं नाही राहत, अजिबात चिप्स खाऊ घालायची नाही त्याला.
अरे होऊन टाका.
उंटाच खाते का?
नाही मी भाजून खाते.
मला बी भाजून खायचं.
आले ले ले बघ मी माझ्या बाळाला काय आणलं बरा.
काकाने किती आणले?
हा हे घे चिप्सा.
काकाने किती आणले? काका खिशात काय पाहून द्या ना, पाहून द्या ना, पाहून द्या ना, पाहून द्या ना.
काही नाही खिशात. अरे खिशात काही नाही. अरे खिशात तर काही नाही, काही नाही. कोण ए मम्मी घेणार तिकडे आला.
अय, इकडे ना रे.
आमच्या काकाने गिफ्ट आणले, तुमच्या काका आणते तुम्हाला गिफ्ट?
या सुनीलला आहे ना लय वेळा सांगेले, त्या पोराला अजिबात चिप्स खाऊ घाला देऊ नको, यो ऐकतच नाही.
मी फोडून देते ना मग.
काय होतं दादा मग लाडकाय तो माझा.
तो लाड काय मग त्याला असं काही आणून देतो घरामध्ये, ते चांगलं राहत बाहेरचं.
अरे पोरो ते सगळ्यात जाऊन द्या गड्या तुम्ही. मी काय म्हणतो, हे आमचं घोडा असं थकलं बुवा आता. हे तुपले याची पडेल राहते कुठे बी, हे मी बी असं हे खुर्च्यावर बसेल राहतो. आमचे आता कुठे गेले गाड्या. मा काय म्हणणं होतं काय, यंदाच्या सालापासून सुनीलचं लग्न उरकून टाकू.
नाही नाही बाबा, मला नाही करायचं लग्न.
हो भाऊजी, आता लग्न करू नका, मला नको काय कधी सोबत काम करायला.
नाही नाही वहिनी, मला नाही करायचं लग्न.
अरे यंदा संटाक लग्न करून कवर हिंडत तसं.
नको दादा, मला नाही करायचं लग्न. गावात नको उभे घालतो पोळ.
अरे सुन्या घे लग्न करून आता, सारे म्हणून तर टाक उरकून.
नाही म्हणलं बाबा तुम्हाला एकदा नाही तर नाही, मला लग्न नाही करायचं म्हणजे नाही करता.
आमचे आमचे कितीक दिवस राहिले आता, जाता जाता लागल्या सोनाचं तोंड तर पाहून दे भाऊ.
रांडवा हिंडण गावामध्ये पण म्हणले मला बाबा.
ते फक्त मनाची गोष्ट राहती का, आता थोडी चाललो मी लगेच.
अरे बाबा आहे अजून गेले नाही.
मग म्हणायला लाव ना दादा.
अय पोरा, अरे वाई म्हण रे लग्नाला. वहिनी म्हटल्यावर लय त्रास होतो भाऊ. पैसे देऊन करून आण लागा त्या इथे नाही शिल्लेगावच्या लोकायला.
फरक काय? आई मला नाही करायचं लग्न, तुला सांगितलं नाही एकदा मी.
या बया का नाही करायचं भाऊ?
समजून घ्या ना तू काही.
आता सांग तरी कारण काय मला, मला कळालं तर पाहिजे ना काऊन नाही करत तू लग्न.
आई तू पुढे घे बरं डायलॉग, तुम्हाला बोलायला लागलो.
आय का शे तसं नाहीये ते. आता त्याचं कसं म्हणणं असं माहितीये का, लोक दिसली पोरगी का तिचे आई बाप, आजा आजी, काका काकी, मामा मामी, ढमसा ढमशी सगळे तिचे.
जे दिसन त्यांच्या माग पैसे घेऊन लागते
या बया काय जमाना आला बाई. आमचा काळ काय असा होता का? नाथ लग्न बिना पाहता व्हायले.
म्हणून मा बाप फसला ना,
भाऊ त्याची बी शिक्षा. त्या टायमाला माझ्या बापान जर हिचं तोंड माल केलं असतं ते आ बया.
म्हणून ही क्वालिटी झाली.
हा कोणती तुमच्याकडे पाहून मला माझ हसू येतो.
भाऊ बाजू जरा पाहू दे त्या मग.
हा काय काय भाऊ काय?
आता शिकती सुरू.
आई तुमचा काळ लय वेगळा होता, आता काळ लय बदलला.
दादा का नको म्हणू, का म्हणले की सारे पोरं पण माझ्याकडे हसते.
काळ आहे म्हणून असं ते
भाऊजी ते काळ म्हणले काळ, काळा नाही म्हणले.
अरे बाप, मला वाटलं मलाच म्हणले तस मी पावडर लावला थोडा.
ए तुम्ही डबल मुद्दा भरकटले राव. बर पोर मा काय म्हणणं होतं, ते आपले वैजापूरचे पाहुणे नाही का, ते ना नाणे एक ठेप पोरगी लई चांगली आहे म्हणे, नाका डोळ्यानं एकदम सगळं एकदम ओके मध्ये, काहीच अडचण नाही म्हणे.
काय म्हणणं होतं?
फक्त आहे ना एक जरा दरसक प्रॉब्लेम होता.
जरसा किती?
म्हणजे काही एवढा मोठा नाही बरं तसा, पण उगवलसा काहीतरी.
काय प्रॉब्लेम आहे?
प्रॉब्लेम तर तसा काही नाही, फक्त पोरीचा आहे ना साखरपुडा होऊन मोडेल.
पुरीचा साखरपुडा मोडेले.
हा फक्त.
हा हा साखरपुडा होऊन म्हणून हे
बाबा तुम्ही असं सांगू राहिले जसं ती लग्नाच्या मंडपातून पळून जायले. काय होत त्याला तरी का लग्न करून काय?
अरे मा वाटलंच लावणार आहे तू.
अय!
ए!
अय, ओय! अरे काय आलं? काय आलं?